बहुजन मुक्ती पार्टीचा भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पक्षाचे सर्व उमेदवार जाहीर करण्यात आले. महिलांचा आणि पुरुषांचा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला असून जनतेत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या सोहळ्याचे उद्घाटन मा वाय आर लोंढे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाची अध्यक्षता संघर्ष योद्धा माननीय निलेश दादा येलवे साहेब यांनी केली. या कार्यक्रमाचे आयोजन इंजिनियर रोशन वानखडे, युवा अध्यक्ष बी एम पी बदलापूर यांनी केले. हा ऐतिहासिक सोहळा नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बदलापूर, तालुका ठाणे येथे संपन्न झाला.
बदलापूरमध्ये या ठिकाणी आम्ही सोळा प्रभागामध्ये उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. एक दोन प्रभागामध्ये काही उमेदवारांची आम्ही अजून चर्चा चालू आहे. त्या दो, एक दोन प्रभागामध्ये आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. दोन दिवसाच्या मीटिंगमध्ये ते जाहीर होईल. आता या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता मेळावा घेतला, तुम्ही पाहिला असेल, जवळजवळ शंभरच्या वरती महिलांनी या ठिकाणी आणि शंभर एक पुरुषांनी या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे हे कार्यकर्ते किंवा ही लोक आम्ही पैशाने मागवलेले नाहीत. आपण पाहतो नॉर्मली सर्व पक्षांच्या माध्यमातून कसं चालतं की ते लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाचे रेट देऊन ती लोक लोक बोलवतात. हे इकडे आलेले लोक हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि एवढा मोठा फौज फाटा आमचा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून अजून बरेचसे लोक जोडणार आहेत. आता पहिला कार्यक्रम आहे आमचा आणि वेळेअभावी, कारण तातडीने लगेच इलेक्शन लागलेत आणि आम्ही कमी वेळामध्येच आम्ही तेवढी तयारी करायला वेळ भेटला नाही, तरी पण दोनशे अडीचशे कार्यकर्ते आमच्याबरोबर या ठिकाणी जोडलेले आहेत. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बत्तीस उमेदवार आम्ही देणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मी निश्चितपणे लोकांना आवाहन करू इच्छितो की काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी किंवा सेना जे असतील हे लोक मिलीभगत करून काम करतात. आपण पाहिले बदलापूरमध्ये टीडीआर घोटाळा झाला, कोरोनामध्ये घोटाळा झाला, बरेच पैसे रो रोडमध्ये घोटाळा झाला, पुतळ्यांमध्ये घोटाळा झाला, स्मारकांमध्ये घोटाळा झाला. या ठिकाणी किसन कथोरे साहेब असतील किंवा माननीय वामन म्हात्रे साहेब असतील, सेनेचे प्रतिनिधित्व करतात, भाजपचे प्रतिनिधित्व करतात, परंतु ते आतून एकच आहे. ते काय दाखवतात या ठिकाणी, एक सेनाचं एक तर तुम्ही ऑप्शन द्या किंवा तुम्ही भाजपचे ऑप्शन द्या, दुसरा तिसरा पर्याय ठेवत नाही. तिसरा पर्याय बहुजन मुक्ती पार्टी. आज कोणी मान की नका मानू, परंतु बहुजन मुक्ती पार्टी या बदलापूरमध्ये तिसऱ्या नंबरची ताकदवर पार्टी निर्माण झालेली आहे. का झालेली आहे? कारण आपण आपल्या मागच्या विविध जे कार्यक्रम, उपक्रम, मोर्चे, आंदोलन याच्यामध्ये दाखवलेले आहे. मैदानामध्ये लोकहितासाठी, लोककल्याणासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं पुनर्स्थापन करण्यासाठी कोणच काम करताना आम्हाला दिसत नाही. जे सेनेचे आणि भाजपचे नेते बहुजन समाजातले आहेत, ते बहुजनांची गोष्ट करतात, लोकशाहीची गोष्ट करतात किंवा संविधानाची गोष्ट करतात. मी असं म्हणतो ते आमचं नेतृत्व, आम्ही त्यांना नेतृत्व मानत नाही, कारण ते त्यांच्या पक्षाचे गुलाम आहेत. त्यांच्या पक्षाच्या तिकिटासाठी त्यांची गुलामी इथपर्यंत आहे की त्यांना उठ बसलं की उठ बोललो की उठ उठतात, बस बोललो की बस बसतात. मी पाहिलेलं आहे, मी ऐकलेलं आहे की आपल्या समाजाच्या लोकांना सेना आणि भाजपच्या ऑफिसमध्ये तिकडे चपला उचलायला लावतात, चाय द्यायला लावतात, चहा द्यायला लावतात, म्हणजे नोकरासारखी वागणूक दिली जाते. एवढंच नाही तर त्यांची पिळवणूक तिकडे गेली जाते. सेना भाजपच्या कार्यकर्त्यांना जात बघून, धर्म बघून किंवा त्यांच्या तो गाववाला आहे का उपरा आहे हे बघून त्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली, वागणूक दिली जाते. आणि ही खूपच खालच्या पद्धतीची जी ट्रीटमेंट आहे, वागणूक आहे, ही ही अपमानास्पद आहे. कार्यकर्त्यांना मान सन्मान द्यावा लागतो. कार्यकर्त्यांना तुम्ही नाही तुम्हाला काय देता आले, कमीत कमी मान सन्मान दिलं पाहिजे. ते मला त्या ठिकाणी देताना मी पाहायला मिळत नाही. आणि शेवटी मला एवढंच सांगायचं आहे की बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून एक तिसरा पर्याय बदलापूरमध्ये निर्माण झालेला आहे. बहुजन मुक्ती पार्टी जरी सोळा वॉर्डामध्ये देत असले तर काही वॉर्डामध्ये आम्ही उमेदवार पाडण्यासाठी उभे करणार आहेत, काही वॉर्डावरती आम्ही जिंकण्यासाठी शंभर टक्के पूर्ण ताकद लावणार आहोत. आणि काही वॉर्डामध्ये आमची पुढची रणनीती आहे, पुढच्या पाच वर्षाची रणनीती आहे. जे जे काही या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत, आता दोनशे अडीचशे कार्यकर्ते आहेत, जास्त जे आहेत ते आहेत, ते कार्यकर्ते आपापल्या वॉर्डामध्ये ज्या पद्धतीने काम करतील. आमचा जो वोट आहे तो बॅलन्स वोट आहे. बॅलन्स वोटचा अर्थ काय की आम्ही समजा ज्या पक्षाला आम्ही समर्थनासाठी उभं राहू त्या ठिकाणी तो उमेदवार निवडून येईल, ज्या सम ज्या पक्षाच्या विरोधात उभं राहू तो पक्ष त्या ठिकाणी किंवा तो उमेदवार त्या ठिकाणी पडणार आहे. का तर आमच्याकडे विनर वोट नसला तरी आमच्याकडे बॅलन्स बॅलन्स वोट आहे. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या वरिष्ठांच्या चर्चा चालू आहेत. चर्चेच्या अंतर्गत निश्चितपणे वरिष्ठांच्या माध्यमातून नक्कीच काहीतरी गठबंधनाच्या काही गोष्टी चालू आहेत. जर गठबंधन झालं तर गठबंधनाच्या अंतर्गत आम्ही काम करायला तयार आहोत, परंतु जर गठबंधन नाही झालं तर स्वबळावरती आम्ही स्वतःची शक्ती तयार केलेली आहे. आमचे उमेदवारांचे जरी फेस व्हॅल्यू नसला तरी पण बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून मी नेतृत्व या बदलापूरमध्ये करत आहे आणि बदलापूरच्या जनतेला हे खात्रीपूर्वक माहिती आहे की निलेश शेलवे काय काम करत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व बहुजन महापुरुष महामातांचं काम करण्यासाठी आम्ही आमच्या डोक्याला कफन बांधून मैदानात उतरलेलो आहे. आणि या महान महापुरुषांचा महान उद्देश पूर्ण करताना जर मध्ये कोण आड येत असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. तो आपल्या समाजाचा जरी असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या, कुठल्या पक्षाचा असू द्या, आम्ही लोकशाही पद्धतीने काम करतोय. लोकशाही पद्धतीने संविधानिक मार्गाने आम्ही काम करत आहोत. संविधानिक पद्धतीने आम्ही निवडणुका लढत आहोत. परंतु या निवडणुका लढत असताना आमचे पक्ष कार्यकर्त्यांना तोडण्याचं जर काम केलं, धमकी देण्याचं काम केलं, कोणी जर का त्यांना दडपण आणण्याचं काम केलं तर ज्यांना ज्या भाषेमध्ये पाहिजे त्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी मोठ्या ताकदीने लढणार आहे. बलाढ्य पक्ष कशाच्या आधारावर सांगता? मी मानतो की ते लोकांचं जे मत आहे हे समाजाचं मत नाही आहे, ईव्हीएमच्या माध्यमातून निर्माण केलेलं मत आहे. जर त्यांच्यामध्ये दम असता तर त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन दाखवावं, त्यांची अवकात त्यांना समजेल.
माझं हे मत आहे स्पष्टपणे की बलाढ्य मत कशाच्या आधारावर तिथे दाखवतात? फक्त ती गर्दी दाखवून. गर्दी काय, त्यांचे कार्यकर्ते नाही येते, मी मान्य करतो काही प्रमाणात कार्यकर्ते असतील, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के जे लोक आहेत हे भाड्याने मागवले जातात. आणि जर का ती लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतायत, त्यांना पैसा खर्च करायचं का गरज पडते? कारण त्यांच्या त्यांना भीती आहे जर गर्दी नाही दाखवली तर आमचं जनमत कसं दिसेल. त्याच्यामुळे जनमत दाखवण्यासाठी या ठिकाणी गर्दी दाखवण्यासाठी पैसा खर्च करतात, वोटिंगसाठी पैसा खर्च करतात, कार्यक्रमासाठी खर्च करतात. एवढा पैसा खर्च करण्याची गरज का पडते? कारण त्यांना मनामध्ये भीती निर्माण झाली की आता बहुजन मुक्ती पार्टी पण मैदानात आहे आणि त्यांनी जर का आमच्या विरोधात भूमिका घेतली तर निश्चितपणे आमचे उमेदवार पडू शकतात. आणि हा पैसा कोणाचा आहे? तुमचा माझा आहे, सर्वांच्या टॅक्सचा पैसा आहे. वेगवेगळ्या जे घोटाळे सेना भाजपच्या नेत्यांनी मिळून केलेले आहे. टीडीआरच्या घोटाळ्यामध्ये सर्व तुम्ही यादी बघा, एफ I R मध्ये कोणाकोणाचे नाव आहेत. भाजपचे पण लोक आहेत, सेनेचे पण आहेत, राष्ट्रवादीचे पण लोक आहेत. मर्डर केस बघा, त्या मर्डर केसेसमध्ये पण राष्ट्रवादीचे पण, सेनेचे आणि भाजपचे पण लोक आहेत. त्याच्यामुळे जेवढ्या जेवढ्या या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत, मग ते भ्रष्टाचाराच्या असेल किंवा कोणाच्या असेल, त्याच्यामध्ये इकडच्या राजकीय नेत्यांनी बहुजन समाजाचं नेतृत्व बहुजन समाजाच्या लोकांच्या माध्यमातून संपवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या सर्व गोष्टी लक्षात ठेवा, बहुजन मुक्ती पार्टी ही मैदानात उतरली आणि बहुजन मुक्ती पार्टी केवळ बदलापूरमध्ये नाही तर संपूर्ण या भारतामध्ये बत्तीस राज्यांमध्ये साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये साडेपाच हजार तालुक्यांमध्ये आमचं संघटन आहे. बदलापूर आणि अंबरनाथचं फक्त नगरपालिका या ठिकाणी अं, लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर महानगरपालिकेचे पूर्ण अजून निवडणुका घोषित व्हायच्या राहिलेल्या आहेत. तर जेवढे महाराष्ट्राचे कार्यकर्ते आहेत, आमचे फुल टायमर आहेत, जे पूर्ण वेळ कार्य करतायत, ते बदलापूर आणि अंबरनाथमध्ये मोठ्या ताकदीने या ठिकाणी काम करण्यासाठी येणार आहेत. बदलापूरमध्ये येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती पार्टीचं मोठं एक वादळ निर्माण होणार.